आई, आज काय बनवतेस?
आज मी नागपंचमीचे दिंडे बनवणार आहे. साहित्य घेतलेले मी 2 वाटी खोबरं किसून घेतले, कारण ओलं नारळ नाही होतं माझ्याकडे, मग मी किसून घेतलेलं आहे. गूळ घेतलेला आहे, विलायची घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे. मी आता 1 चमचा तूप घेते. कढईमध्ये तापत आहे, कढई तापलेली आहे आपली, त्याच्यात मी तूप टाकते आणि त्याच्यात हे खोबरं भाजून घेते. तर आपण गूळ टाकू त्याच्यात. आता हे थोडं भाजून झालेलं आहे, आपलं खरपूस झालेलं आहे, थोडं जास्त नाही. आणि तुम्हाला ओलसर पाहिजे तर मी आहे ना अर्धा वाटी दूध टाकणार आहे त्याच्यात ओलसरपणासाठी. आता आम्ही गूळ घेतलेला आहे, हा गूळ चांगला विरघळून घ्यायचा आहे त्याच्यात. मग आता याला ओलसरपणा येण्यासाठी मी अर्धी वाटी दूध टाकत आहे मी याच्यात. वेलची पावडर टाकत आहे मी. आता आपलं हे सारण झालेलं आहे, कारण ओलसरच राहू द्यायचं, कारण ते गार झाल्यावर कोरडं होणार थोडं. पण आता मी बंद करणं झालेलं आहे आपलं सारण. चला आता आपण हे पीठ गाळून घेतलेलं आहे मी. आता मी थोडं मीठ घेते याच्यात. मीठ टाकून घे झालं का 1 चमचा तेल घेते मी. याला सगळं एकत्र करून घ्यायचं आणि आता थोडं थोडं पाणी टाकून घट्ट मळून घ्यायचं याला. आता आपले पीठ वगैरे मळून झालेले, सारण बी गार झालेले. आता मी दिंडी बनवायला घेते. सारण भरून घ्यायचं आहे आणि असं दुबडून घ्यायचं याला. थोडंसं कापून घ्यायचं. आपले हे दिंडे तयार झालेले. आता मी हे ना वाफेवरती मी ठेवते, कारण मी गरम करण्यासाठी ठेवलेले होते चाळणी. चाळणीत मी तूप लावून घेतलेलं आहे, मी त्याच्यावरती हे असं ठेवून घेते. आता यांना वाफून घेते.
किती मिनटं?
10 मिनिटात, जास्त नाही वाफवायचे. चला आपले दिंड वाफून झालेले, आता मी हे काढून घेणार. अशा प्रकारे आपले गूळ खोबऱ्याचे दिंड तयार झालेले आहे. नागपंचमीसाठी मी बनवलेले आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करत जा आणि माझ्या चॅनल बघत जा. धन्यवाद.